आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
माझा विषयच नाही ना.
आपण काल गेला होतात, पण अवघ्या काही मिनिटातच आपण तिथून परतलात.
तिथं प्रशासकीय बैठक देखील घेतली नाही अशी तक्रार वाशिमकरांची.
आपण नाराज आहात अशा प्रकारची म्हणजे प्रशासकीय बैठक घेतली नाही किंवा वाशिम फिरून पण बघितलं नाही अशा प्रकारची टीका केली जाते आपल्यावर.
नाही नाही असं झालं नाही. मी झेंडावंदन करून आलो. मी कोल्हापूरला काही बैठका लावलेल्या होत्या म्हणून मी लवकर आलो. आणि मी यापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे, माझ्या ज्या भावना आहेत मी अजितदादा पवारांना कळवलेलं आहे म्हणून.
पण
त्याचं काय पुढं झालं का?
थोडक्यात मुश्रीफ साहेब, तुम्ही नाराज आहात हे स्पष्ट
तुमच्या भावना
नाही, पण
दिसतंय.
कळवल्यानंतर पुढं काय झालं
काही
पालकमंत्री म्हणून
का?
चर्चा अजितदादांशी या संदर्भात झालेल्या आहेत का?
पालकमंत्री म्हणून पहिल्यांदाच वाशिमला गेल्यानंतर काही प्रशासकीय बैठका किंवा नियोजनाच्या दृष्टीने काही बैठका घेणं त्यांना अपेक्षित होतं, तसं झालं नाही
महेश राट कमी
नाही नाही काय झालं, रात्री मी वेळानं पोचलो, फार लांब आहे ते, आणि सकाळी झेंडावंदन करून निघालो, सुट्टी असती,
असं
पत्रकारांचा बूम खाली गेला माझा.
त्यामुळं आता ज्यावेळा पुन्हा जाईन त्यावेळा बैठक घेईन.
तुम्ही नाराजी आहे ते अजितदादांच्या समोर व्यक्त केलेली आहे. काही बदलून देण्यासंदर्भात काही सकारात्मक चर्चा झालेली आहे का?
नाही नाही त्याबद्दल काय आपल्याला माहिती नाही.
कारण काय अपेक्षा आहे का?
माझ्या
पण
कारण शेवटी तुम्ही काम करणारे मंत्री आहात.
भावना मी अजितदादा पवार माझे नेते आहेत, त्यांना मी माझ्या भावना सांगितलेल्या आहेत आणि श्रद्धा आणि सबुरी आपण करायची सांगित सांगितलं आहे तुम्हाला.
ज्या ज्या
वाशिममधले सगळेच आता जे अधिकारी असतील किंवा जे लोक असतील, तुमचे कार्यकर्ते देखील तिकडचे आता नाराज झालेले आहेत, कारण बैठका घेतलेल्या आहेत. कुठे त्यांच्या तोंडातून येते की मुश्रीफ साहेब नाराज आहेत.
हे नाराज सवाल नाही हो, माझ्या भावना मी व्यक्त केल्या, सांगितलं तुम्हाला.
नाही पण ज्या पद्धतीनं विशेषतः कोकणामध्ये पालकमंत्रीपदावर जो काही हे सुरू झाला, त्यानंतर शिंदे रायगडमध्ये शिंदे गटाला ती जागा देणं पालकमंत्रीपदाची आणि कोल्हापूरची किंवा कुठली तरी शिंदे गटाची जागा ती राष्ट्रवादीला द्यावी अशा पद्धतीच्या देखील चर्चा सुरू झाल्याचं दिसतं.
अजिबात तसं काही कुठलं मला माहिती नाही. मी आता उद्या मुंबईला जाणार आहे.
गरीब जिल्हा, लांबचा जिल्हा, छोटा जिल्हा असा काही प्रकार आहे का साहेब?
एकीकडे नरहरी झिरवळ पण म्हणतात
काल झिरवळांनी सुद्धा असं म्हणलं की मी गरीब आहे
नाही
गरीब.
म्हणून मला गरीब जिल्हा दिला.
नाही त्याबद्दल सुद्धा त्यांनी खुलासा केला. माझे ते बोलण्याचा तसा भावार्थ नव्हता, त्यांनी खुलासा केलेला आहे.
बीडचे बीड प्रकरणामध्ये बीडचे जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांची त्यांना धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरूनच तिथं आणलं गेलेलं आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांचा जो काही शवविच्छेदन अहवाल आहे तो योग्य पद्धतीनं दिला गेला आहे का, असा एक एक शंका उपस्थित केली आहे अंजली दमानिया यांनी आज.
त्यांनी कालच ती केलेली आहे. काल मी ते प्रसारमाध्यमात बघितलेलं आहे. मला वाटतं योग्य ती खबरदारी शासन घेईल. आणि मला वाटतं एवढं आता काल चंद्रकांत दादाने सांगलीमध्ये एक चांगली मुलाखत दिलेली आहे, त्याच्यावर मोका आपण लावलेला आहे. त्यांची जी आता मालमत्ता आहे ते जप्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याशिवाय माजी निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत चौकशी सुरू झालेली आहे. या सगळ्या आता कारवाई सुरू झालेल्या आहेत.
छावा छावा चित्रपटाबद्दल वादंग सुरू आहे.
नाही मी नाही संभाजीराजे केली, उदय सामंतांनी केलेली आहे.
संभाजीराजेंनी पण नाराजी व्यक्त केली आणि उदयनराजे.
जर तसं इतिहासाला अनुरूप जर नसेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे या भावना आहेत. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज ही आमची दैवत आहेत.
साहेब, तुमच्या आदेशाने सीपीआर मधलं अतिक्रमण काढण्यासंदर्भात आपण आदेश केला होता गेल्या एक पंधरा दिवसापूर्वी.
भाजपकडून
ऍक्शन झाली गेल्या रविवारी, मात्र ते पूर्णपणे काढले नाही, जसे तेच ठेवलेले आहे. त्याच्या पुढे काही होणार आहे?
नाही, त्यामध्ये यापूर्वीच न्यायाधीशांनी म्हणजे कोर्टाने सांगितलं होतं ते काढा. आणि आता तिथं काय झालं की आपण जो निधी दिलेला आहे तिथं इमारती दुरुस्तीसाठी, रस्त्यासाठी, ड्रेनेजसाठी, त्यामुळे त्याला अडथळे येत होते, त्यामुळे ते अतिक्रमण दूर केलेलं आहे. काय राहिलेलं आहे शिल्लक त्याची माहिती मी घेईन.
खरं भाजपला भाजपला पक्ष फोडण्याची एक प्रकारे
एस टी दरवाढीच्या संदर्भात आज ठिकठिकाणी उद्धव ठाकरेंच्या सेनेकडून आंदोलन आहे ती केली जाते. एस टी फायद्यात होती यापूर्वी दावा.
सरकारासाठी काय केलं इतक्या वर्षात असा एक प्रश्न उपस्थित केला. तुम्हाला काय वाटतंय ते म्हणजे हे त्यांचं
ते अमित शहा साहेबांचं भाषण मी ऐकलेलं नाही.
भाजपला भाजपला पक्ष फोडण्याची एक चटक लागलेली आहे, त्यामुळे अजितदादा असतील, शिंदे गट असतील किंवा केंद्रात देखील जे पक्ष त्यांच्यासोबत आहेत ते येत्या काळात फुटणार आहेत असा एक भविष्यवाणी संजय राऊतांनी केलेली आहे.
भारतीय जनता पक्षाबरोबरचा आमचा जो अनुभव आहे तो अतिशय चांगला आहे.
साहेब, वैद्यकीय शिक्षणमधल्या दोन आणि क्लास दोन आणि क्लास थ्रीच्या पदनिर्मितीचा निर्णय अजूनही विभागानं आपल्या घेतला.
ओंकार, लगेच स्टार्ट, एक बाईट आहे.
नाही नाही दोन्ही घेतलेले आहेत. आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनमार्फत जाहिराती काढलेल्या आहेत, ती पदं भरण्याचे काम सुरू आहे. त्यानंतर जी पदं आपली जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत भरली जातात त्याच्याही जाहिरात निघालेल्या आहेत.
कोल्हापूर हद्दवाढीच्या संदर्भानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर होणार अशा चर्चा आहेत. नेमके काय प्रशासन सराव हालचाल आहे?
नाही, माझं मत पहिल्यापासूनचं कोल्हापूर शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासूनची आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधींना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू.
खरं तर हे कायमचंच उत्तर प्रत्येक राजकारण्यांचं आहे, पण होणार कधी हा प्रश्न आता अनेक वर्ष.
नाही, ते ठीक आहे. तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात. आता मी अशी हदवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतंय.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत, या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात त्याचे?
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे.
अजित पवार तुमचे नेते आहेत. अजित पवारांनी इथंच भाषण केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की काही कडक निर्णय घ्यावे लागतील आणि मी माझ्या नेत्यांना सांगेल. नेमकं काय आता आता अडते?
आता आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत त्यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्यांना हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. मात्र आता प्रसाद लाड यांनी म्हटले की जरांगे पाटलांची नौटंकी सुरू झाली. खरं तर त्यांचं हा सगळा सामाजिक प्रश्न होऊ
खांद्यावर खांद्यावर
खाली घे, खाली घे, तोंडात बोल.
शकत नाही का, ज्या पद्धतीने ते पुन्हा आंदोलनाला बसले आणि त्यानंतर अशा पद्धतीची टोकाची टीका करणं.
नाही, तो आता विषय काय मी अजून ऐकलेला नाही. परंतु आता जे जरांगे पाटील साहेब बसलेले आहेत त्यांचे सगळे सोयऱ्यांचा जो विषय आहे त्याबद्दल अनेक वेळा ही भूमिका सरकारनं स्पष्ट केलेली आहे आणि त्यामुळे तर आपण दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं, अनेक सवलती दिल्या. आता मला वाटतं शासनाच्या वतीनं नेमकं त्यांच्या मनामध्ये जे काय आहे ते आता उघड व्हायला लागलेलं आहे किंवा आमचं जे सगळे सोयऱ्यांच्याबद्दलची स्पष्टता यावी, तर मला वाटतं निश्चितपणानं मुख्यमंत्री यातून निर्णय आपला काहीतरी मार्ग काढतील.
साहेब, सैफ अली खान संदर्भात एका मुलाला अटक करण्यात आली होती संशयित म्हणून, मग नंतर त्याला सोडून दिलं मुंबई पोलिसांनी, पण त्या मुलाची नोकरी गेली आहे, त्या मुलाचं लग्न मोडलेलं आहे.
साहेब, कोल्हापूर महानगरपालिकेची निवडणूक
तर मुंबई पोलिसांनी मला उद्ध्वस्त केलं अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया त्याच्या आलेल्या आहेत. काय सांगू शकाल?
नाही, असं असेल तर चुकीचं आहे. पोलिसांनी आता पुन्हा त्याची नोकरी बिकरी मिळवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला पाहिजे.
साहेब, कोल्हापूर महानगरपालिका कशा पद्धतीने आता महायुती म्हणून तुम्ही सगळेजण लढणार आहेत का? त्या ठिकाणी स्वबळाचं नारं देखील अनेक जण देत आहेत.
यापूर्वी सुद्धा आम्ही याचा अनेक वेळा मी वक्तव्य केलेलं आहे. जिथं जिथं आपापली पक्षाची ताकद असेल तिथं वेगळे लढतील आणि जिथं युती म्हणून लढण्याची आवश्यकता आहे आणि विरोधक प्रबळ आहेत तिथं आम्ही एकत्र येऊ.
कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती असणार? कारण कोल्हापुरात महायुती खूप भक्कम येत.
नाही, अजून त्याचं अजून त्याला आता आरक्षणाचा अजून निर्णय व्हायचा आहे, मग परत प्रभाग होणार. झाल्यानंतर मी योग्य वेळेला आपल्याला सांगेन काय करणार आम्ही.
Thank you.
Thank you.